हा.
त्यांच्या हस्तेच बोलला बा.
जय भीम, नमो बुद्धाय.
सर्वांना जय भीम. भीमक्रांती चॅनलमध्ये
Doctor Bhimrao Ramji Ambedkar multi state cooperative society,
अभिनंदन करण्यात येत आहे. हा आपण पाहताय सुरेश भट या सभागृहामध्ये आदरणीय राजरत्नजी आंबेडकर साहेब आणि नागपूरचे शेंडे साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
Nagpur येथे डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाने नुकतंच नागपूरमध्ये मल्टीस्टेट बँक स्थापन झालेली आहे.
जय भीम, जय भीम, जय भीम.
राजरत्न आंबेडकर साहेबांचा हा संदेश सर्वसामान्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि शैक्षणिक क्रांती या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे म्हणून राजरत्नजी आंबेडकर साहेब हे सातत्याने धडपड करत आहे. साहेबांचा वाढता अभ्यास बघता, साहेबांची बुद्धिमत्ता बघता विदेशामध्ये सुद्धा साहेबांचे गाजलेले व्हिडिओ आहेत की त्या त्या भारतातल्या विद्वानांनी त्या व्हिडिओची दखल घेतलेली आहे आणि म्हणून राजरत्न आंबेडकर साहेबांचा हा झंझावात आता दिवसेंदिवस वाढल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत. असा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि एक नवीन सामाजिक क्रांती, शैक्षणिक क्रांती आणि आरोग्य क्रांती हा त्रिसूत त्रिसूत्री कार्यक्रम आदरणीय राजरत्नजी आंबेडकर साहेबांनी मनोमन संकल्प केलेला आहे. हा संकल्प आपण अस्तित्वात आणि पुढे यशस्वी शिखरावर घेऊन जाऊया. याच ठिकाणी मी ही भीमक्रांती यूट्यूब चॅनलच्या वतीने आपणास कळकळीची विनंती करते करतो आहे. जय भीम. मी काशीनाथ गजभिये, भीमक्रांती यूट्यूब चॅनल. जय भारतीय बौद्ध महासभेचा,
राजरत्न
विजय असो,
भारतीय बौद्ध महासभेचा राजरत्न आंबेडकर साथ तुम आगे बढ़ो, राजरत्न आंबेडकर साथ तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
या सर्व
जय भीम.
जय भीम.
या सर्व घडामोडीत भीमक्रांती यूट्यूब चॅनलचा सुद्धा तितका सक्रिय सहभाग आहे आणि जास्तीत जास्त सक्रिय सहभागातून हे या उपक्रमाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचावा अशी आपणास विनंती करतो आणि आपण आमच्या या सुं- सुंदर कार्यक्रमाचं चित्रीकरण केलं, आपणास धन्यवाद देतो. जय भीम.
प्रधान साहेबाला येऊ द्या, त्यांना गाडीतून.
अरे बाबा, आता आता का?
फोटो घेऊ द्या ना.
हा हा.